नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा खास विषयावर जो सध्या भारतीय शेअर बाजारात खळबळ माजवतोय, तो म्हणजे ट्रम्प टॅरिफ. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत, चीन आणि इतर देशांवर पंचवीस ते पन्नास टक्के टॅरिफ लादले. यामुळे सेन्सेक्स, निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली, पण intraday ट्रेडर्ससाठी यात खूप मोठी संधी आहे. जर तुम्ही intraday ट्रेडरसाठी हा ट्रेडर्स असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर्स करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि बेल आयकॉन जरूर दाबा. <clears throat> सर्वप्रथम ट्रम्प टॅरिफ म्हणजे काय? डोनाल्ड ट्रम्प यांनी एकतीस एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतासह अनेक देशांवर आयात कर लादण्याची घोषणा केली. यामध्ये भारतातून येणाऱ्या वस्तूंवर पंचवीस ते पन्नास टक्के टॅरिफ लादले, तर तर काही देशांवर शंभर टक्के टॅरिफ आहे. यामुळे जागतिक व्यापार युद्ध पुन्हा तीव्र झाले. याचा अर्थ भा याचा अर्थ याचा अर्थ भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम झाला? एकतीस जुलैला सेन्सेक्स आठशे अंकाने घसरून ऐंशी हजार सहाशे पंच्याण्णववर बंद झाला आणि निफ्टी चोवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली आला. अवघ्या दहा मिनिटात गुंतवणूकदारांचे तीन लाख कोटीचे नुकसान झाले. परदेशी गुंतवणूकदारांनी एकाच दिवसात चार हजार नऊशे नव्याण्णव कोटींचे शेअर्स विकले. यामुळे बाजारात अस्थिरता वाढली आहे आणि हीच अस्थिरता intraday ट्रेडर्ससाठी संधी निर्माण करते. मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या intraday ट्रेडर्स करण्यासाठी या व्हिडिओतला एक एक टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. टॅरिफमुळे कोणत्या क्षेत्रांवर परिणाम झाला याआधी बघूया. भारताच्या भारताच्या I T कंपन्या जसे टी सी एस, इन्फोसिस आणि S C L S C L take यांचे शेअर्स टॅरिफच्या बातम्यांमुळे दोन ते अडीच टक्के घसरले. कारण काय? अमेरिका हा त्यांचा मोठा बाजार आहे, पण एका सकारात्मक बाब आहे रुपयाचे अवमूल्यन. रुपया हा सत्याऐंशी रुपये सोळा पैसे प्रति डॉलरपर्यंत घसरला. यामुळे निर्यातीवर अवलंबून अवलंबून असलेल्या I T कंपन्यांना फायदा होऊ शकतो. दुसरं म्हणजे निर्यात केंद्रित क्षेत्र, एक्सपोर्ट ओरिएंटेड सेक्टर. ऑटो, वस्त्रोद्योग आणि दागदागिने यांच्यावर टॅरिफचा थेट परिणाम होतो. या क्षेत्रातील शेअर्समध्ये तीन ते पाच टक्के घसरण दिसली आहे. तिसरं म्हणजे फार्मा क्षेत्र. फार्मा क्षेत्राला टॅरिफमधून काही प्रमाणात सूट मिळाली आहे. सन फार्मा, डॉक्टर रेड्डीज आणि सिप्ला यांचे शेअर्स स्थिर किंवा तेजीत आहे. यामुळे intraday ट्रेडर्ससाठी हे सेक्टर अतिशय सुरक्षित आणि मुनाफा अतिशय मुनाफा कमवून देणारे आहे आहे. चौथं म्हणजे banking sector. H D F C bank, S B I यांचे शेअर स्थिर राहिले, कारण ठेवी अग्रिमामध्ये वाढ झाली. टॅरिफ बाजारामुळे घबराट असल्याने बँकिंग क्षेत्रावरील काही दबाव आहे. इंटरनेट आणि टेक क्षेत्र. स्मार्टफोन आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या किमती वाढू शकतात आणि आयात खर्च वाढेल. यामुळे झोमॅटोसारख्या या झोमॅटोसारख्या ई कॉमर्स कंपन्यांना देखील परिणाम होऊ शकतो. पण डिजिटल सेवांचा वापर वाढल्याने काही I T कंपन्यांना फायदा होऊ शकतो. आता ब तिसरा महत्त्वाचा भाग बघूया.
Intraday Trading करण्यासाठी कोणती संधी आहेत? आता हा महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे ते यावर फोकस देऊया. पहिला म्हणजे अस्थिरतेचा फायदा घ्या. टॅरिफमुळे बाजार चढ उतार होत आहेत. निफ्टी चोवीस हजार पाचशे चोवीस हजार सहाशेच्या सपोर्ट लेवलजवळ आहे, तर intraday तर चोवीस हजार आठशे ते चोवीस हजार पंचवीस हजार रेजिस्टन्स लेवल आहे. Intraday ट्रेडर्स निफ्टी फ्युचर्स किंवा ऑप्शन ट्रेड करू शकतात. स्ट्रॅगल किंवा स्ट्रँडल रणनीती वापरून अस्थिरतेचा फायदा घ्या. उदाहरणार्थ, निफ्टी चोवीस हजार सहाच्या जवळ खरेदी करा आणि चोवीस हजार आठशेच्या जवळ विक्री करा. आता सर्वात महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे इन फार्मा क्षेत्रातील शेअर्स, जसे सन फार्मा, डॉक्टर रेड्डी, ल्युपिन intraday ट्रेडिंगसाठी सुरक्षित आहेत. या शेअर्समध्ये जवळजवळ दोन ते तीन टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. म्हणजे कमीत कमी किमतीत खरेदी करणे. सन फार्माच्या शेअर्समध्ये सतरा दरम्यान पंधराशेच्या खालीच खरेदी करून पंधराशे तीस ते पंधराशे चाळीस दरम्यानचा टार्गेट ठेवा. आता तिसरं, I T क्षेत्रात संधी बघूया. रुपयाच्या घसरणीमुळे टी सी एस, इन्फोसिस, विप्रो यांना निर्यातीतून फायदा होऊ शकतो. या शेअर्समध्ये सकारात्मक ब्रेकआउट आहेत. शॉर्ट सेलिंगच्या संधी. टेरिफमुळे टाटा मोटर्स, टायटन, रेमंडसारख्या निर्यात केंद्रित शेअर्समध्ये घसरण अपेक्षित आहे. त्यामुळे इथे intraday Trading करताना अतिशय सावधपूर्वक. आता चौथा, पाचवं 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 sector H D F C bank, S B I share यांचे स्थिर आहेत. एच डी एफ सी बँकेत आणि अग्रिमामध्ये वाढ झाली, त्यामुळे intraday ट्रेडिंगसाठी किंवा intraday intraday खरेदी करण्यासाठी इथे सुद्धा खूप संधी आहेत. आता <clears throat> आता महत्त्वाच्या पाच महत्त्वाच्या टिप्स आता बघूया. पहिलं म्हणजे कठोर स्टॉप लॉस. टेरिफमुळे बाजार अस्थिर आहे, त्यामुळे प्रत्येक ट्रेडसाठी एक दोन टक्के स्टॉप लॉस ठेवा. दुसरं, तांत्रिक विश्लेषण, candlestick pattern, R S I, M A C D किंवा आणि बॉलिंगनर बॉलिंगनर बँड्स यांचा वापर करा. तिसरं म्हणजे बातम्यांवर निरीक्षण ठेवा. म्हणजे टॅरिफच्या नवीन अपडेट, जसे नव्वद दिवसांची स्थगिती, बाजारावर तात्काळ परिणाम असे रिअल टाईम न्यूज तपासा. चौथं, पाचवं, लिक्विडिटीचे शेअर्स. रिलायन्स किंवा H D F C bank आणि टी सी एस सारखे यांचे शेअर्स निवडा, त्यामुळे ट्रेडिंग सोपे आणि सुरक्षित होईल. आणि शेवटचं आणि पाचवी टिप्स, ज्या शेअर्समध्ये जास्त ट्रेडिंग व्हॉल्यूम आहे तिथे जास्त मुनाफा कमावण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, इन्फोसिस किंवा फार्मा यांचे व्हॉल्यूम तपासा. आता <clears throat> निष्कर्षाने मित्रांनो, टॅरिफमुळे बाजारात शेअर बाज शेअर बाजारात अस्थिरता आहे, पण intraday ट्रेडसाठी हीच खूप मोठी संधी आहे. फार्मा आणि I T क्षेत्रात खरेदीच्या संधी, तर I auto, वस्त्रोद्योग आणि दागिने क्षेत्रात शॉर्ट सेलिंगच्या संधी आहेत. निफ्टी आणि बँक निफ्टी ऑप्शनद्वारे मुनाफा कमवता येईल. सावध रणनीती, तांत्रिक विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन यांचा वापर करा आणि तुमचा intraday ट्रेडिंगचा गेम हा पुढच्या स्तरावर न्या.
मित्रांनो, आता मित्रांनो, तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला पाहिजे आवडला याच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या intraday trading करणाऱ्या मित्रांना हा शेअर करा आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि बेल आयकॉन दाबा <clears throat> आणि शेअर बाजारात तुमचं स्मार्ट ट्रेडिंग करा.